नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव अवकली आहे तीनशे तीस क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार एकशे सोळा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवकली एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, किमान दर आठशे पंच्याऐंशी रुपये, कमाल दर एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार रुपये जात आहे लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती खेड चाकण आवकली एकशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार शंभर रुपये, कमाल दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवकली आहे सहा हजार एकशे बहात्तर क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर एक हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार शंभर रुपये.